sindhudurg त पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झाली. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळाली. हवामान खात्याकडून sindhudurg जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. पावसाचा जोर कायम राहिल्यास सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे.
वाढत आहे आणि आज सकाळपासून
नद्या इशारा पातळी गाठण्याची शक्यता आहे, असा सतर्कतेचा इशारा आता देण्यात आला.
आहे आणि हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि आज दमदार पाऊस पडण्याची आणि सकाळपासूनच पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. आज हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आपण पाहतो की नद्यांच्या पाण्याची पातळी देखील ही वाढत आहे आणि आज सकाळपासून म्हणजे पहाटेपासून ह्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि आज दमदार पाऊस पडण्याची आणि अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. आणि सध्याची परिस्थिती प्रशासन जरी अलर्ट असलं तर काही नद्यांच्या पाण्याची पातळी देखील ही वाढत आहे एकंदरीत आपल्याला दिसते आहे. आणि सध्याची परिस्थिती पाहिली की सध्या समुद्राला देखील उधाण आहे आणि सकाळपासून म्हणजे 2 दिवस जो मंदावलेला पाऊस होता त्याला आज सुरू झालेले आहे आणि अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे हवामान खात्याने जो अलर्ट जारी केलेला आहे त्याचप्रमाणे प्रशासनाने देखील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेलं आहे. उमेश बुचडे, Pudhari News, Sindhudurg.